साहेब यांचं आजच्या या सोहळ्यासाठी, या आनंदोत्सवासाठी मनपूर्वक स्वागत करते. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, अरे महाराष्ट्राचा बुलंद आवाज!
जरी संकटे आली अस्मानी, झुकली नाही, खचली नाही. शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन आली.
आणि प्रसंगी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं मंचावरती आगमन झालं. मी सन्माननीय गजभिये साहेब आपल्याला विनंती करते, आपण लवकरात.
आता आपल्या सर्वांचं दैवत या ठिकाणी आलेलं आहे. आपण मला ऐकलेलं आहे. मी त्या ठिकाणी सर्वांना विनंती करतो की आपल्या ताई आपल्या देशामध्ये संसद रत्न म्हणून त्या ठिकाणी त्यांची ख्याती आहे आणि त्यांच्याकडे सर्व जगाचं लक्ष होतं की त्या ठिकाणी सुप्रियाताई त्या ठिकाणी निवडून येतात की नाही. 1.5 लाखांनी त्या ठिकाणी निवडून आलेले आहे. मी त्यांच्याकरता एक शेर म्हणेल मराठीमध्ये, रोखठोक भाषण रुबाब राजेशाही.